कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. महाड दापोली मार्गावर भीषण अपघात. एसटी कारची समोरासमोर जोरदार धडक. अपघातात कारचं मोठं नुकसान. अवकाळी पावसानं भातशेतीचं नुकसान. कापणीला आलेलं भातपीक उद्ध्वस्त, बळीराजा संकटात. महाडमध्ये रेल्वे स्थानकाची मागणी तीव्र. पराग वडके यांचे आमरण उपोषण. 35 वर्षांच्या स्वप्नासाठी लढा. आणि खांदेश्वर पोलिसांची सायबर सुरक्षा मोहीम. शाळा महाविद्यालयांमध्ये जनजागृती कार्यक्रम, पथनाट्य, सायकल रॅलीतून संदेश. पाहुयात सविस्तर वृत्त. महाड दापोली मार्गावर एक भीषण अपघात घडलाय. महाडकडे येणाऱ्या दापोली पिंपरी चिंचवड बस आणि समोरून येणाऱ्या SX4 कारमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली आहे. या धडकेत कारचं मोठं नुकसान झालं आहे. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. कारमधील प्रवासी आणि बसमधील चालक, वाहक तसेच प्रवासी सुरक्षित बचावल्यात. अपघातानंतर मार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. या महाड दापोली मार्गावर वारंवार अपघात घडत असल्यानं रस्त्यांच्या गुणवत्तेबाबत गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. घटनास्थळी उपस्थित स्थानिक नागरिक आणि प्रवाशांनी याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. खराब रस्त्यांमुळे आणि वाढत्या वाहतुकीमुळे येथे अपघातांची शक्यता वाढत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. महामार्ग पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. प्रशासनानं या मार्गाच्या दुरुस्तीकडे गांभीर्यानं लक्ष देऊन अपघातांवर नियंत्रण मिळवावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. खारघरमधील सेक्टर 7 परिसरातील रावेची हाईट्स इमारतीत भीषण आग लागल्याची घटना घडली. काल दुपारी 3:34 अग्निशमन दलाला याची माहिती मिळाली. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर लागलेली ही आग वेगानं तिसऱ्या मजल्यापर्यंत पसरली. आगीचे मोठे लोट आणि धुरामुळे परिसरात काही काळ घबराट पसरली होती. माहिती मिळताच खारघर अग्निशमन दलाच्या गाड्या तातडीनं घटनास्थळी दाखल झाल्या. अग्निशमन दलाचे जवान आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करत होते. आगीची तीव्रता इतकी जास्त होती की आग नियंत्रणात आणण्यासाठी वेळ लागला. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही एक दिलासादायक बाब ठरली. मात्र आगीमुळे इमारतीचं मोठं नुकसान झाल्याची शक्यता वर्तवली जाते. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अग्निशमन दलासोबत पोलीस देखील घटनास्थळी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले. परिसरातील नागरिकांना सुरक्षिततेसाठी दूर राहण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. रायगड जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पेण तालुक्यात कापणीपूर्वीच भातशेती जमीनदोस्त झाल्यानं बळीराजा हवालदिल झालाय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत देण्याची मागणी केली आहे.
मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पेण प्रांताधिकारी प्रवीण पवार यांना निवेदन सादर करत ही विनंती करण्यात आली. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये विशेषतः कोकणातील रायगडमध्ये अवकाळी पावसानं हाहाकार माजवला आहे. उभ्या भात पिकाला कोंब फुटले तर काही ठिकाणी पीक आडवं पडल्यानं शेतकऱ्यांचे अपरिमित नुकसान झाले आहे. kokan हा महाराष्ट्राचा प्रमुख तांदूळ उत्पादक प्रदेश असताना येथील शेतकऱ्यांवर ही नैसर्गिक आपत्ती ओढवली आहे. मनसेचे उपजिल्हाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी यावेळी मनसे बळीराजासोबत खंबीरपणे उभे असल्याचं सांगितलंय. शासनानं तात्काळ सर्व शेतजमिनींचे पंचनामे करून शेतकऱ्यांसाठी विशेष हेक्टर मदत पॅकेज जाहीर करावं अशी मागणी त्यांनी केली आहे. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष मनोहर पाटील, महिला तालुका अध्यक्ष गौरी पाटील यांच्यासह अनेक महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते.
आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेण प्रांताधिकारी यांना जी भात शेतीचं गेल्या 2 ते 3 दिवसापासून जे अतिवृष्टीमुळे जे प्रचंड असं नुकसान झालेलं आहे, तर कोकणातील मुख्य स्रोत असलेलं तांदूळ हे पीक हे जगभरात भारतात सर्वत्र आयात व निर्यात केली जाते. अशा या तांदळाचं मुख्य स्रोत असलेलं कोकणातील रायगड जिल्ह्यातील भात शेती ही गेल्या अतिवृष्टीमुळे प्रचंड स्वरूपात पाण्याखाली गेल्यामुळे या बळीराजाचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आणि या अशा नुकसान भरपाई मिळवण्याकरता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने पेण प्रांताधिकारी यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाच्या मार्फत त्यांनी सकारात्मक असं एक प्रतिसाद देऊन नक्कीच ह्याची जी पाहणी आणि त्याच्यावरती तातडीने संपूर्णपणे जी नुकसान भरपाई कशी देण्यात येईल त्याकरता त्यांनी कल दिलेला आहे. आणि नक्कीच संपूर्ण शेतकऱ्यांना या कोकणातील रायगड जिल्ह्यातील आणि पेण तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना या नुकसान भरपाईची नक्कीच लवकरात लवकर मिळेल.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून आलेल्या बातमीनं बळीराजा अक्षरशः हादरलाय. रात्रभर कोसळलेल्या मुसळधार अवकाळी पावसानं येथील जनजीवन विस्कळीत केलं आहे, तर शेतकऱ्यांचं कंबरडच मोडलं आहे. हातातोंडाशी आलेलं भात पीक या पावसानं पूर्णपणे जमीनदोस्त केलंय. हिरवीगार भात शेती आता पाण्याखाली गेली असून कापणीला आलेले आणि कापलेले भात अक्षरशः शेतात सडून जाण्याच्या मार्गावर आहेत. या आसमानी संकटानं शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणलंय. खेड तालुक्यातील वेरळ गावात अनेक शेतकऱ्यांच्या शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. शेतांना तळ्याचं स्वरूप आलंय. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. निसर्गाच्या अवकृपेमुळे बळीराजाच्या आशा पल्लवित होण्याआधीच मावळल्यात. शासनानं तातडीने या नुकसानाचे पंचनामे करून बाधित शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. रायगड जिल्ह्यातील इंदापूर येथे शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ वितरण कार्यक्रमात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील वादाचा फटका सर्वसामान्य नागरिकांना बसलाय. शिवसेनेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी शेकडो लाभार्थी सकाळपासून वाट पाहत होते, मात्र लाभार्थ्यांच्या वस्तू कार्यक्रमस्थळी पोहोचल्याच नाहीत.
त्यामुळे लाभ वितरण थांबले. युवा सेनेचे रायगड जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर गंभीर आरोप केला. राष्ट्रवादीने आदिती तटकरे यांच्या मतदारसंघातील या कार्यक्रमात अधिकाऱ्यांवर दबाव आणून अडथळा निर्माण केल्याचे उभारे यांनी म्हटलंय. राजकीय हेवेदावे आणि सत्तेच्या स्पर्धेत सामान्य नागरिक मात्र शासकीय योजनांच्या लाभांपासून वंचित राहत असल्याचं दुर्दैवी चित्र इंदापूरमध्ये पाहायला मिळालं आहे. दोन्ही पक्षांच्या राजकारणामुळे गरजू लाभार्थ्यांना तासनतास ताटकळत उभं राहावं लागलंय. या प्रकारामुळे नागरिकांमध्ये नाराजी पसरली असून सत्ता संघर्ष सर्वसामान्यांचे हाल होत आहेत.
आधी भांडी वाटप झाली, 200 महिलांना झाली, काही काही जणांना माणगावमध्ये भांडी वाटप झाली, तेव्हा नाही थांबवलं. मग ह्या कार्यक्रम का थांबवला? गो गरीब आज गाडी भाड्यावर उतार 150-200 रुपये काय काय रजा करून आले, फुकट कामाचा खोळंबा करून यासाठी आले का एवढ्याला? आणि आता उसाची होते ना, एवढ्या लांबून लांबून लोक आले, तळावले ह्यासाठी लोक आले, ठीक आहे, फुकटचे आलेत का इथे? बोला तुम्ही आता देताय ना, मग का बंद करताय? एवढ्या या 600-700 लोक इथे उपस्थित आहेत, ती बिनकामाची आहेत का?
आज जो आम्हाला इथे लाभ भेटणार होता त्यासाठी आम्ही सर्व महिला सकाळी 7 वाजल्यापासून इथे येऊन बसलेलो आहोत. आणि ह्याच्यामध्ये काय गरिबांचा काय दोष आहे की तुम्ही काय एवढं म्हणजे 6 महिन्यापासून तुम्ही जे हा जो कार्यक्रम चालू होता तेव्हा तर कोण बोलले नाही की थांबा म्हणून, आताच कसं का थांबवलात? यात आमचा काय दोष? आम्ही 7 वाजल्यापासून पोरांना घरात ठेवून इथे आलेलो आहे.
चिपळूणच्या कोतवली गावात दूषित पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. MIDCच्या रासायनिक सांडपाण्याची पाईपलाईन फुटल्यानं खाडीचं पाणी दूषित होऊन ग्रामस्थांना स्वच्छ पाणी मिळत नाही आहे. यामुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी सोमवारी MIDCच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली. या बैठकीत ग्रामस्थांनी तातडीने शुद्ध पाणी पुरवठा सुरू करण्याची मागणी केली आहे. तसेच दूषित पाण्यामुळे झालेल्या शेतीचं नुकसान आणि फळबागांच्या नुकसानाची भरपाई द्यावी आणि प्रकल्पग्रस्तांना रोजगारात प्राधान्य मिळावं अशी देखील मागणी करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी यावेळी स्पष्ट इशारा दिलाय, जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत आणि शुद्ध पाणी पुरवठा सुरू झाला नाही तर तीव्र आंदोलन छेडलं जाईल. यावर अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत तातडीनं उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. तसेच पुढील 15 दिवसात वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत आणखीन एक बैठक घेऊन या समस्यांवर ठोस निर्णय घेण्याचं देखील सांगितलं आहे. मात्र ग्रामस्थांनी केवळ आश्वासनांवर समाधान न मानता आश्वासन नव्हे कृती हवी अशी भूमिका घेतली आहे. मागण्या पूर्ण न झाल्यास रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा निर्धार देखील त्यांनी व्यक्त केला आहे. महाड शहरात kokan रेल्वेचे स्थानक असावे या अनेक वर्षांच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे शहराध्यक्ष पराग वडके यांनी महाड येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण सुरू केले. गेली 3 ते 3.5 दशकं महाडकर आपल्या शहरातून रेल्वे जाण्याचे स्वप्न पाहत आहेत. 1998मध्ये kokan रेल्वे सुरू झाली, मात्र महाडपासून 15 किलोमीटर दूर असलेल्या वीर येथे रेल्वे स्थानक उभारले गेले. हे स्थानक महाडच्या हजारो प्रवाशांसाठी पुरेसं सोयीचं नाही. महाडमध्ये रेल्वे स्थानक झालंच पाहिजे या मागणीसाठी पराग वडके यांनी हा लढा पुकारलाय. हे उपोषण केवळ एका व्यक्तीचं नव्हे तर तमाम महाडकरांच्या तीव्र भावनांचं प्रतीक आहे. प्रशासन आता महाडकरांची जुनी मागणी कधी पूर्ण करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. या संदर्भात उपोषणकर्ते पराग वडके काय म्हणतात पाहूयात.
मग kokan रेल्वेच्या असून मिळणारा जो व्यापाऱ्याचा फायदा आहे, शैक्षणिक विकास आहे, औद्योगिक विकास आहे, यापासून आम्ही वंचित राहिलो. रेल्वेच्या पुलामुळे आम्हाला काय मिळालं महाडकरांना? तर फक्त पूर आणि नुकसान मिळालेले आहे. हे जाणीवपूर्वक केलेलं पाप आहे, कुबाड आहे. म्हणून करता रेल्वे प्रशासन, केंद्रीय मंत्री, रेल्वे मंत्री आणि महाराष्ट्र सरकार याला हे लोक जबाबदार आहेत. सन्माननीय खासदार रायगडचे तटकरे साहेब यांना आम्ही 2 वेळा निवडून दिलेलं आहे, पण त्यांनी कधीही रेल्वे महाडला यावी असा चकार शब्द देखील ह्या सभागृहामध्ये काढलेला जर मला दाखवला तर मी 1 करोडची पैन झारेल. हा तटकरे साहेबांचा जो महाड शहराकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे हा त्यांनी बदलला पाहिजे. त्यांची आणि सन्माननीय गोगावलेंचं जे आज प्रसार माध्यमाच्या माध्यमातून आम्ही बघतो की विदुष्ट आहे, त्या दोघांना माझा अपील आहे की तुम्ही ते पालकमंत्रीपद अर्ध अर्ध फाडून घ्या, पण आमच्या महाडच्या लोकांना ह्या रेल्वेपासून तुम्ही वंचित का ठेवलंय? तुम्ही दोघेही जबाबदार आहात. त्यामध्ये खासदार म्हणून तुम्ही लोकसभेमध्ये आमची बाजू मांडली पाहिजे. तुमच्या रोह्यामध्ये रेल्वे तुम्ही गोल आकारात फिरून नेली ना, मग महाडमध्ये पण त्या पद्धतीने तुम्ही आणा. जोपर्यंत तटकरे साहेब ह्या ठिकाणी येऊन उपोषण करत्याला अस्वस्थ करत नाही तोपर्यंत हे उपोषण संपणार नाही.
महाड शहराला आमच्या रेल्वे अत्यंत गरजेची असताना केवळ राजकीय द्वेषापोटी आमच्या इथून ही रेल्वे स्टेशन असताना सुद्धा ही बाहेरून वळवण्यात आलेली आहे. आणि माझा उपोषणाचा आज जो उद्देश आहे, ही रेल्वे पुन्हा आमच्या एकदा महाड शहरामध्ये येऊन आज जो आमचा महाडचा विकास खुंटलेला आहे, आज आमचे महाडचे आमचा जो मुख्य प्रवाह आहे जो देशाशी जोडलेला जाणारा त्याच्यापासून आम्ही वंचित आहोत. तर आमचा जो व्यापारी वर्ग आहे, आमची जी MIDC आहे, आमचे जे विद्यार्थी जे आहेत इथले, यांना या रेल्वेच्या सुविधांपासून वंचित राहिल्यामुळे अनेक गोष्टींना आम्हाला त्रासदायक होत असताना आज ही जी रेल्वे नसल्यामुळे आम्हाला जो त्रास सहन करावा लागत होते तर तो जनतेचा त्रास कमी करण्यासाठी आणि आमच्या न्याय हक्कासाठी आणि ही आमच्या हक्काची आहे रेल्वे, kokan रेल्वे, आणि ही आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही ते.
आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची एक महत्त्वाची बैठक DG Tatkare सभागृहात पार पडली. या बैठकीत पक्षाच्या संभाव्य उमेदवारांबाबत चाचपणी करण्यात आली. वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत निवडणुकांसाठी सज्ज राहण्याचं आवाहन केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव, उपाध्यक्ष ॲडव्होकेट आनंद भोसले, सामाजिक न्याय विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष सुनील सावर्डेकर हे या बैठकीला उपस्थित होते. त्यांच्यासोबत तालुका अध्यक्ष अजय बिरवटकर, संजय जाधव, महिला तालुका अध्यक्ष नम्रता भोसले, शहराध्यक्ष अनिल सदरे आणि महिला शहराध्यक्ष जयमाला पाटणे यांच्यासह अनेक प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विजय मिळवण्यासाठी रणनीती आखण्यावर या बैठकीत भर देण्यात आला. पक्षाची ताकद वाढवून सर्व स्तरावर मजबूती करण्यासाठी आणि कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी हे महत्त्वाचं आयोजन करण्यात आलं होतं. येत्या काळात जोमानं काम करण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे.
सायबर गुन्हेगारी वाढत असताना नागरिकांना सायबर फसवणुकीपासून वाचवण्यासाठी खांदेश्वर पोलिसांनी एक मोठी जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. सायबर सुरक्षा सप्ताहानिमित्त खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शाळा, महाविद्यालय तसेच विविध धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांमध्ये विशेष उपक्रम राबवण्यात आले. या मोहिमेदरम्यान उपस्थित विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना सायबर फसवणूक कशी टाळावी, आपली आर्थिक माहिती सुरक्षित कशी ठेवावी आणि ऑनलाईन व्यवहार करताना कोणती काळजी घ्यावी याबद्दल सखोल मार्गदर्शन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांना विद्यार्थी, शिक्षक आणि नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. सर्वांनी सायबर सुरक्षेबाबत जागृत राहण्याची आणि इतरांनाही या धोक्याबद्दल माहिती देण्याची प्रतिज्ञा केली आहे. या जनजागृतीचा भाग म्हणून पनवेल रेल्वे स्टेशन आणि नवीन पनवेलच्या डीमार्ट येथे पथनाट्यांद्वारे सायबर सुरक्षेचा संदेश थेट नागरिकांपर्यंत पोहोचवण्यात आला. तसेच खांदा कॉलनी परिसरात रोटरी क्लबच्या सहकार्यानं काढण्यात आलेल्या सायकल रॅलीतून नागरिकांना सायबर सुरक्षेचं महत्त्व पटवून देण्यात आलं आहे. खांदेश्वर पोलिसांच्या या दूरदृष्टीच्या आणि जनहितार्थ कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. सामाजिक कार्यासाठी अग्रगण्य असलेल्या CFI संस्थेच्या नव्याने उभारलेल्या इमारतीला इंडियाज बार्न या संस्थेच्या अध्यक्षा हेगे मॅडम यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी त्यांनी संस्थेच्या आधुनिक वास्तूची तसेच तेथील कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राची बारकाईनं पाहणी केली आहे. या केंद्रात विद्यार्थ्यांसाठी शिवणकाम, संगणक प्रशिक्षण, इलेक्ट्रिशियनचे वर्ग आणि इंग्रजी भाषा शिकवणीसारखे अनेक उपयुक्त कौशल्य विकास अभ्यासक्रम सुरू करण्यात आले आहेत. ही सुसज्ज आणि अद्ययावत इमारत पाहून हेगे मॅडम यांनी अत्यंत आनंद व्यक्त केला. या भेटीदरम्यान हेगे मॅडम यांनी प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधला. त्यांनी विद्यार्थ्यांचे अनुभव आणि मनोगत जाणून घेतले. विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त करत पुढील वाटचालीला त्यांनी शुभेच्छा दिल्या. या महत्त्वपूर्ण प्रसंगी CFI संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर किशोर देशमुख उपस्थित होते. हेगे मॅडम यांच्या भेटीमुळे संस्थेच्या कार्याला मोठं प्रोत्साहन मिळालं असून विद्यार्थ्यांमध्ये देखील उत्साह संचारला आहे.
Yeah, it was really nice to come to India, and I like the new office very much. I think it's a really nice building, and the use of it can be really good for the future.
What do you think about the vocational training center which we have started on the second floor?
I think it could be very useful for the children and the youth in the future, now and also in the future. So it will last for many years.
Thank you. आज आमच्याकडे CFI ऑफिसला नॉर्वे येथील इंडियाज बार्न ऑफिसच्या चेअरपर्सन हेगे मॅग्नुसन ह्या आलेल्या आहेत. त्यांची ही पहिलीच व्हिजिट आहे ऑफिस सुरू झाल्यानंतरचं. ॲक्च्युली ते इनॉग्रेशनला येणार होते, पण काही कारणास्तव त्यांना जमलेलं नाही, म्हणून त्यांनी आज इकडे मुद्दाम व्हिजिट केलेली आहे आणि आज त्यांनी ऑफिसचं सगळं पाहणी केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना अतिशय आनंद झाला आहे की त्यांनी जसं एक्सपेक्ट केलं होतं त्याप्रमाणे बिल्डिंग त्या प्रमाणात तयार झालेली आहे आणि त्याचा उपयोग चांगल्या प्रकारे केला जाईल आणि इथे चांगली मुलं घडतील असा त्यांना विश्वास आहे. CFI सुद्धा CFIच्या वतीने आणि CFI board आणि स्टाफच्या वतीने आम्ही त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी 20 वर्ष ह्या बिल्डिंगसाठी पैसे गोळा करून ही बिल्डिंग आम्हाला चांगली उभी करून दिली आणि एक आम्हाला चांगलं ॲटमॉस्फिअर इथे काम करण्यासाठी तयार केलेलं आहे.
कोकणात विशेषतः खेडमध्ये वास्तुशास्त्रावर आधारित एका सखोल मार्गदर्शन शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. वास्तू ओंकारतर्फे वास्तुतज्ञ आणि रेकी ग्रँडमास्टर सायली संतोष भोसले यांनी उपस्थितांना या प्राचीन शास्त्राबद्दल मार्गदर्शन केले. कोकणात अशा प्रकारचं हे पहिलंच मार्गदर्शन शिबिर होतं, ज्याला नागरिकांकडून भरभरून प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये वास्तुशास्त्राचे मूलभूत नियम आणि त्यांचा आपल्या जीवनावर होणारा परिणाम यावर सखोल चर्चा करण्यात आली. वास्तूची तोडफोड न करता केवळ योग्य आणि सोप्या उपायांनी आरोग्य, समृद्धी आणि मानसिक शांतता कशी मिळवावी याबद्दल सायली भोसले यांनी सविस्तर माहिती दिली. माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासह अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमानंतर उपस्थितांच्या वास्तुशास्त्रासंबंधीच्या अनेक शंकांचे निरसन करण्यात आलं आणि त्यांना मोफत मार्गदर्शन मिळालं. सायली भोसले यांच्या शिष्यांनीही या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोलाचं योगदान दिलं. लवकरच खेड शहरातही वास्तुशास्त्राबद्दल सखोल मार्गदर्शन आणि उपाय उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती यावेळी देण्यात आली. सायली संतोष भोसले यांचे शिष्य ओंकार जंगम, संदीप पवार, शुभांगी आंबेकर, सविता ओझा, सुचिता वाघ आणि श्रुती सुर्वे आदींनी यावेळी सहभाग घेतला. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.